नमस्कार, गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमात मी निकिता लोकरे आपलं स्वागत करते. मंडळी, अभिनव संकल्पना राबवत समाजासाठी महत्त्वपूर्ण काम करणाऱ्या संस्था आणि नागरिकांविषयी आपण गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमात पाहत असतो. आजच्या भागातही आपण अशाच काही निसर्ग संवर्धनासाठी झटणाऱ्या नागरिकांविषयी तर नागरिकांच्या समस्या कमी करू पाहणाऱ्या संस्थांविषयी जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी पाहूयात आजच्या कार्यक्रमाची एक झलक.
अहमदनगरच्या फिनिक्स समाजसेवी संस्थेनं अंध नागरिकांच्या आयुष्यात लावले आशेचे दिवे. संस्थेच्या पुढाकारानं नऊशेहून अधिक जणांना दृष्टी प्रदान. पर्यावरण रक्षणाचा संदेश देत पश्चिम बंगालमधील तिघांचा सायकलवरून देशभर प्रवास. राज्यातही दोन महिने निसर्ग संवर्धनासाठी करणार प्रबोधन. निसर्गाच्या संवर्धनासाठी पालघर जिल्ह्यातल्या शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा पुढाकार. एक लाखाहून अधिक सीड बॉल्स केले तयार. संजीवन योगोपचार प्रकल्पातून पुण्यातल्या कबीरबाग मठ संस्थेची नागरिकांना व्याधीतून मुक्त होण्यासाठी मदत. आणि यवतमाळ जिल्ह्यातल्या वणी तालुक्यात एका शिवारात आढळले तिसऱ्या शतकातले प्राचीन अवशेष.
अंधत्वामुळे अनेकांना या सुंदर जगाची अनुभूती घेता येत नाही. अशांना नेत्रदान हे महत्त्वाचं ठरतं. नेत्रदान ही खरं तर काळाची गरज बनली आहे. हीच बाब लक्षात घेऊन अहमदनगर जिल्ह्यातली फिनिक्स ही संस्था नागरिकांमध्ये नेत्रदानाबाबत जनजागृती करत आहे. या संस्थेच्या मदतीनं आतापर्यंत नऊशेहून अधिक दृष्टीहीनांना दृष्टी मिळाली आहे. जाणून घेऊयात या संस्थेच्या कामाविषयी.
अनेकांना दृष्टी नसल्यानं सुंदर जग पाहता येत नाही. दृष्टीदोषासाठी अनेक कारणं आहेत. जन्मतः ते अपघात आणि अयोग्य सवयींपर्यंत अनेक. मोबाईल इंटरनेटमुळे जग खूप जवळ आलं असलं तरी दूरचित्रवाणी, संगणक, मोबाईल यांच्या अतिवापरानं अंधत्व येण्याच्याही तक्रारी वाढू लागल्या आहेत. आज संपूर्ण जगात पंचेचाळीस दशलक्ष लोक अंध आहेत. त्यापैकी एक तृतीयांश म्हणजे पंधरा दशलक्ष लोक भारतात आहेत.
आजही नेत्रदान करण्याचं प्रमाण वाढण्याची गरज आहे. त्यासाठी लोकांमधील अंधश्रद्धा दूर करण्याचे प्रयत्न अधिक जोमानं होण्याची गरज आहे. नेत्रदान, अवयवदान याविषयी जनजागृती व्हावी, ही चळवळ वाढावी यासाठी अहमदनगरमधल्या नागरदेवळे इथं सामाजिक काम उभं राहिलं. फिनिक्स फाउंडेशनचे अध्यक्ष जालिंदर बोरुडे यांनी काळाची गरज ओळखून ही जनजागृती मोहीम मोठ्या प्रमाणावर हाती घेतली आहे.
जिल्हा आणि जिल्ह्याच्या बाहेर नेत्रदान आणि अवयवदानाची चळवळ राबवली जाते आणि तसंच गोरगरीब वंचित दीनदुबळ्यांसाठी आपण मोफत नेत्र तपासणी आणि दु मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करतो. आणि निश्चितच बत्तीस वर्षामध्ये आपण जवळजवळ ती तीन लाख तेहतीस हजार तीनशे एकोणसत्तर रुग्णांवर मोफत मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया केल्या आणि तेही आज जे काय अंधकारमय जीवन जगतात तेही आज हे सुंदर जीवन जीवन जगतायत. आणि निश्चितच या माध्यमातून आपण नेत्रदानाचा संकल्प आणि त्याच्या नेत्रदान चळवळ, जनजागृती जे काय समाजामध्ये आप अंधश्रद्धा असती ती दूर करण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या ठिकाणी आपण व्याख्यानं आयोजित करतो. आणि नेत्रदान चळवळीमध्ये मरणोत्तर नेत्रदानातून जवळजवळ आपण नऊशे तेरा रुग्ण रुग्णांना नेत्रहीना दृष्टीहीनांना दृष्टी देण्याचं काम या आजपर्यंत बत्तीस वर्षाच्या मध्ये झालेलं आहे आणि तेही आज सुंदर जग पाहू शकतात.
जागतिक दृष्टीदान दिनानिमित्त दरवर्षी नागरदेवळे इथं नेत्रचिकित्सा शिबिर आयोजित करण्यात येतं. नेत्रदान चळवळीत दिलेल्या योगदानानं मरणोत्तर नेत्रदानातून नऊशे तेरा दृष्टीहीनांना नवदृष्टी मिळाली आहे. त्यामुळे अनेकांना हे सुंदर जग पाहता आलं आहे. जालिंदर बोरुडे यांनी नेत्रदान चळवळीत केलेलं कार्य वाखाणण्याजोगं आहे.
सात लाख रुग्णांची त्यांनी तपासणी केली आणि आत्तापर्यंत सुमारे चार लाख रुग्णांवर नेत्रशस्त्रक्रिया करण्यात आल्या, त्यांना पुन्हा दृष्टी मिळाली. नऊशे तेरा मरणोत्तर नेत्रदान त्यांनी करून घेतले आणि त्यामुळं जवळपास हजारावर लोकांना दृष्टी प्राप्त झालेली आहे. अशा या कामामुळं नेत्रदानाबद्दल सातत्यपूर्ण जागृती समाजामध्ये होत राहते. नेत्रदानाचं प्रमाणसुद्धा वाढत चाललेलं आहे आणि नगर जिल्ह्यामध्ये नेत्रदानाची आणि नेत्र आरोग्याची चळवळ सुरू करण्याचं श्रेय हे फिनिक्स फाउंडेशनला द्या द्यावं लागेल.
ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांची प्रेरणा घेत सामाजिक बांधिलकीतून सन एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये जालिंदर बोरुडे यांनी फिनिक्स फाउंडेशनची स्थापना केली. शहरातल्या विडी कामगार, बांधकाम कामगार, हमाल, कष्टकरी, शेतकरी, मजूर, महिला, गरीब आणि वंचित घटकांसाठी काहीतरी केलं पाहिजे यासाठी त्यांनी नेत्रदान चळवळ हाती घेतली. गेल्या तब्बल बत्तीस वर्षांपासून त्यांची ही नेत्रदान चळवळ सुरू आहे.
आमच्या गावामध्ये जालिंदर बोरुडे साहेबांनी दोन तीन वेळेस शि डोळ्यासाठी शिबिरे घेतले. त्या शिबिरामध्ये साधारण दीडशे ते दोनशे लोकांना.
अवयवदानाविषयी शाळा, महाविद्यालयं, सामाजिक स्तरावर अनेक कार्यशाळा घेतल्या जातात. दोन वर्षांपुढील कोणतीही व्यक्ती नेत्रदान करू शकते. नेत्रदान मृत्यूनंतर सहा तासांच्या आत करण्याची गरज आहे. नेत्रदानासाठी शासनाच्या वतीनं दिलेला क्यू आर कोड स्कॅन करून नेत्रदानाचा अर्ज भरावा आणि या चळवळीत सामील व्हावं असं आवाहन जालिंदर बोरुडे यांनी केलं आहे. त्यांच्या कार्यातून अनेकांना प्रेरणा मिळत आहे. संजय कुमार पाठक, दूरदर्शन बातम्यांसाठी, अहमदनगर.
पश्चिम बंगालमधील तीन अवलिये पर्यावरण संरक्षणाचा वसा घेऊन थेट सायकलस्वारी करत राज्यात दाखल झाले आहेत. प्रदीप विश्वास, संगीता विश्वास आणि अमित संगमा हे तिघे सुमारे साडे अकरा हजार किलोमीटरचं अंतर सायकलवरून पार करत वाटेत लागणाऱ्या ठिकठिकाणी जाऊन पर्यावरण संरक्षणाबाबत नागरिकांमध्ये जनजागृती करत आहेत. जाणून घेऊयात त्यांच्या प्रवासाबाबत.
हे आहेत पश्चिम बंगालचे रहिवासी प्रदीप विश्वास, संगीत विश्वास आणि अमित संगमा. वाढतं प्रदूषण, पर्यावरणाचा ऱ्हास आणि त्याचा सामान्यांच्या आयुष्यावर होणारा परिणाम हे पाहून त्याविरोधात काहीतरी करावं या विचारानं ते झपाटून उठले. निसर्गप्रेमाच्या ओढीनं त्यांनी नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी ठोस काहीतरी करण्याचा निश्चय केला. प्रदीप, त्यांच्या पत्नी संगीता आणि अमित यांनी सायकल रॅली काढून इंधनाची बचत करत पर्यावरण रक्षणाचा संदेश देत गावोगावी फिरण्याचा पर्याय निवडला. ठिकठिकाणी जाऊन ते नागरिकांना पर्यावरण रक्षण, वृक्षारोपण, सेंद्रिय शेती, प्लास्टिकचा वापर कमी करण्याबाबतची जनजागृती, पाण्याचा वापर आदींबाबत जागृती करत आहेत. झारखंड, मध्य प्रदेश, राजस्थान आदी ठिकाणी प्रवास करत ते सुमारे साडे अकरा हजार किलोमीटरचं अंतर पार करत आता महाराष्ट्रात दाखल झाले आहेत. अशा प्रकारे संपूर्ण देश पालथा घालण्याचा त्यांचा मानस आहे.
हमका मेन मोटो है go green save earth. Environment को क्यों ज़रूरी है, किस लिए ज़रूरी है, इसके बारे में हम स्कूल स्कूल में जाके बच्चे लोगों को स्लाइड शो के माध्यम से जागरूक करते हैं कि एक अकेला आदमी क्या कर सकता है अगर चाहे तो। इसके लिए हम चाहते हैं कि पूरा भारत घूम के जितना भी स्कूल हमारे पास मिले उनको मोटिवेट करें। उनसे पूरा नहीं, पूरा शायद संयोग नहीं मिलेगा, लेकिन दो चार बच्चे हर स्कूल से निकल आएंगे तो हमारा नेक्स्ट जनरेशन का जो पीढ़ी होगा तो कुछ अलग ही दुनिया देख पाएंगे।
सायकलवरून प्रवास करताना वाटेत लागणाऱ्या अनेक शाळा, विद्यालयं, कार्यालय अशा ठिकाणी आवर्जून थांबून ते पर्यावरण संरक्षणाचं काम करतात. विद्यार्थ्यांना पर्यावरणाच्या संरक्षणासाठी काय करावं आणि काय करू नये याबाबतचं मार्गदर्शन करतात.
राज्यातही अंदाजे दोन महिन्यांचा प्रवास करत ते प्रबोधनाचं काम करणार आहेत. या प्रकारे आतापर्यंत त्यांनी अकरा राज्यांचा प्रवास केला आहे.
बच्चे को छोटा छोटा हैबिट जो मतलब प्लास्टिक इधर उधर नहीं फेंकना चाहिए, छोटे छोटे जो दूरत है उसको आप साइकिल से तय कर सकते हो, खुद के सेहत के लिए भी और पर्यावरण के लिए भी। और पानी के लिए बचाव के लिए हम बोलते हैं कि कोई जगह पानी बहुत नष्ट हो रहा है और किसी किसी जगह पानी नहीं मिल रहा है, किसी को बहुत ज़्यादा मिल रहा है, किसी को कुछ नहीं मिल रहा है। तो जिसको नहीं मिल रहा है उसको पता है उसका कीमत क्या है, लेकिन जिसको मिल रहा है उसको वो दूसरे की हालत के बारे में सोचना चाहिए, कैसा होता है उसका ज़िंदगी, वो स्लाइड शो के पिक्चर के माध्यम से दिखाते हैं।
ज्या ठिकाणी ते पोहोचतात त्या ठिकाणची नैसर्गिक समस्या लक्षात घेत त्याबाबत नागरिकांना ते मार्गदर्शन करतात. एल ई डी प्रेझेंटेशनच्या मदतीनं ते नागरिकांना सजग करण्यासाठी प्रयत्नशील आहेत.
पूर्ण भारतामधील सर्व राज्य प्रवास करून, सायकलवरून मुद्दामून प्रवास करून शाळेमध्ये जाऊन शाळेमधील मुलांना, विद्यार्थ्यांना, तिथल्या सर्व सहभागी शिक्षकांना याचे महत्त्व पटवून देत आहेत की एन्व्हायरमेंट, सेव्ह एन्व्हायरमेंट, एन्व्हायरमेंट वाचवणं आज किती गरजेचं आहे पुढील येणाऱ्या पिढींसाठी. आणि त्या हा प्रवास त्यांचा खूप प्रेरणादायी आहे. ऑर्गॅनिक फार्मिंगबद्दलही ते प्रचार करत आहेत. याचा जास्तीत जास्त प्रचार होऊन सर्व समाजातील लोकांनी याचा बोध घ्यायला पाहिजे.
प्रदीप विश्वास, संगीता विश्वास आणि अमित संगमा यांचा हा प्रयत्न म्हणजे पर्यावरणाच्या संरक्षण आणि संवर्धनाच्या दृष्टीनं मोलाचा वाटा आहे. मात्र इतरांसाठी त्यांचा प्रयत्न नक्कीच प्रेरणादायी ठरेल यात शंका नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी शशी गजवानी, कोल्हापूर.
मंडळी, कार्यक्रमात घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
हा पराठा सुद्धा ऑलमोस्ट रेडी झालेला आहे.
मना मनाला घाली साद, कशी कोठुनी चव सापडे, ओठांवरती येते दाद, जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवारी आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी चार वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात.
प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनःप्रसारण रात्री अकरा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. निसर्गाच्या संवर्धनासाठी पालघर जिल्ह्यातले शिक्षक आणि विद्यार्थी पुढे सरसावले आहेत. जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षक दीपक देसले यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी एक लाखाहून अधिक सीडबॉल्स तयार केले आहेत. ही झाडं पुढील काळात पर्यावरण संतुलनासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतील. जाणून घेऊयात त्याविषयी.
वाढतं प्रदूषण आणि झाडांची मोठ्या प्रमाणावर होणारी तोड यामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडत चालला आहे. पर्यावरणाच्या संवर्धनासाठी पालघर जिल्ह्यातल्या डहाणू तालुक्यातल्या लिलकपाडा इथल्या जिल्हा परिषद शाळेतले शिक्षक दीपक देसले आणि विद्यार्थी पुढे सरसावले आहेत. दीपक देसले गेल्या तीन वर्षांपासून सीड बॉलच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षणाचा उपक्रम राबवत आहेत. प्रथम देसले यांनी ग्रामस्थांना उपयुक्त ठरेल अशा आयुर्वेदिक बिया, त्याचबरोबर फळबागांच्या बिया गोळा केल्या. आपटा, बहावा, रिठा, गुंज, साग, बोर, चिंच, काजू, लाजरा फुलकेसर, भेंडी, विलायती चिंच, करंज, अभय, रक्तचंदन, टेबरून, रामफळ, सीताफळ, हिरडा, बेहडा, बिबवा, खैर, देवदार यासारख्या विविध प्रकारच्या झाडांची बियाणं त्यांनी जमा केली. त्यानंतर त्यांनी शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या मदतीनं माती आणि शेणाचा वापर करून या बियांचे सीड बॉल्स तयार केले.
मी गेल्या तीन वर्षापासून अ, पर्यावरणासाठी सीड बॉल हा एक वेगळा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करतो आहे. पहिल्या वर्षी दहा हजार सीड बॉल केलेत, नंतर तेवीस हजार सीड बॉल गेल्या वर्षी आणि यावर्षी आम्ही एक लाख सतरा हजारच्या आसपास सीड बॉल आम्ही बनवलेत. पण मलाही वाटलं की पर्यावरणात आपण इतरांनाही समाविष्ट केलं की आपलं पर्यावरण संवर्धनासाठी आपल्या दोन हातांपेक्षा अजून हजारो हात आपल्याला जोडले तर पर्यावरण अजून चांगलं संवर्धन होईल. या दृष्टीने मी यावर्षी जवळजवळ अठरा शाळा मी एकत्र केल्या. त्यातील बाराशे छत्तीस विद्यार्थ्यांनी आपल्याला यावर्षी जवळजवळ एक लाख सतरा हजार दोनशे ब्याऐंशी सीडबॉल आपल्याला बनवण्यात त्यांनी मोठ्या प्रमाणात सीडबॉल बनवण्यात प्रयत्न केला.
या उपक्रमाला त्यांनी व्यापक रूप देण्याचा प्रयत्न केला. डहाणू, तलासरी आणि पालघर तालुक्यातल्या एकूण अठरा शाळांनी या पर्यावरण संवर्धनाच्या उपक्रमात सहभाग घेतला. आता त्यांनी एक लाख सतरा हजारांपेक्षा जास्त सीड बॉल्स तयार केलेत. या उपक्रमात बाराशेहून अधिक विद्यार्थी सहभागी झाले असून यामुळे त्यांना झाडाचं महत्त्व कळू लागलं आहे. हे सीड बॉल्स जून जुलै महिन्यात वनखात्याच्या परवानगीनं डोंगरासह इतर भागात टाकण्यात येणार आहेत. ही झाडं पर्यावरणात महत्त्वाची भूमिका बजावतील.
सीडबॉल तयार करण्यासाठी तुम्ही काय काय वापरलं, काय आणलं होतं?
माती, गोवरी, बिया.
आता ते सीडबॉल तयार झाले, त्याच्यामुळे फायदा काय होणार आहे? ते सीडबॉलचं तुम्ही काय करणार?
झाडे, सावली, फुले, फळ.
पाऊस, ऑक्सिजन.
आणि त्याच्यासाठी बिया कोणकोणत्या आणल्या होत्या तुम्ही?
आपटा, गुंजा, बिबू.
आता ते सीड बॉल तुम्ही काय करणार आणि कुठे नेणार आहे?
काज. जंगलाला.
दीपक यांच्या या स्तुत्य उपक्रमात गावातल्या ग्रामस्थांनीही सहभाग घेतला. दीपक यांच्या मार्गदर्शनातून त्यांनी निसर्ग संवर्धनात आपली भूमिका बजावली.
हा उपक्रम मी फेसबुकच्या माध्यमातून माझे एक मित्र आहे सरक सर म्हणून, त्यांच्या वॉलवर मी पाहिला की असा असा एक उपक्रम चालू आहे की सीड बॉल्स बनवणे. तर मला याची गरज का वाटली, तर आपण सध्या पाहिलं टेम्परेचर इकडे किती वाढलेलं आहे. सध्या आपण पेपरमधून पाहतो, न्यूजमधून पाहतो, आज इकडे टेम्परेचर वाढलं, तिकडे टेम्परेचर वाढलं. त्यामुळं मला समाजकार्य करण्याची खूप आवड आहे. त्यामुळे मी सरांशी संपर्क साधला. सर, माझी पण इच्छा आहे की मी या उपक्रमामध्ये सहभागी होऊ शकतो. सर तात्काळ बोलले की काय हरकत नाही सर, तुमचं स्वागत आहे. विद्यार्थ्यांना सांगितलं आणि आम्ही दर दिवशी दोन हजार याप्रमाणे आमचे चाळीस विद्यार्थी होते, आम्ही तब्बल आठ हजार सीड बॉल्स आम्ही बनवलेले आहेत.
सर्वप्रथम देसले सरांनी आम्हाला माती खोदायला सांगितली, ती खोदली आणि आम्ही त्यांना आणून पण दिली आणून दिली. त्याच्यानंतर त्यांनी सरांनी सांगितलं की आपण सीडबॉल असे बनवायचे, तर त्यांनी आम्हाला प्रत्यक्ष एक करून दाखवला. त्याच्यानंतर आम्ही काही ग्रामस्थ मिळून आम्ही ते प्रयत्न केलो आणि ते सक्सेस झालं. कारण की आम्हाला फक्त गोल चिखल बनवायचा होता आणि त्याच्यामध्ये बिया टाकायच्या होत्या, ते आम्हाला ते सरांनी शिकवलं आणि ते आम्ही टाकीत.
निसर्ग संवर्धनासाठी पालघर जिल्ह्यातल्या विद्यार्थी आणि शिक्षकांचं हे योगदान मोलाचं ठरणार आहे. या चिमुकल्यांच्या स्तुत्य आणि प्रेरणादायी उपक्रमाचं अनुकरण करून आपणही झाडं लावून पर्यावरणाचा समतोल राखण्यात सहभागी व्हा. दूरदर्शन बातम्यांसाठी नीता चौरे, पालघर. मंडळी, कार्यक्रमात घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
चला पर्यटनाला प्रसारण दर सोमवारी रात्री आठ वाजता आणि पुनः प्रसारण बुधवारी सकाळी साडेदहा वाजता आणि दुपारी दोन वाजता.
तुमच्या आमच्या अर्थकारणाचा अर्थ बंदा रुपया. अर्थकारणाचा अर्थपूर्ण अनुभव बंदा रुपया. प्रसारण सोमवार मंगळवार सकाळी नऊ वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर. बंदा रुपया.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पुण्यातील पेशवेकालीन कबीरबाग मठ ही संस्था अनेक नागरिकांना योगाच्या माध्यमातून व्याधीतून मुक्त करण्यासाठी तीन शतकापासून कार्यरत आहे. जाणून घेऊयात या संस्थेच्या संजीवन योगोपचार प्रकल्पाबाबत.
आपल्या देशातील पारंपरिक योगशास्त्राला आधुनिकतेची जोड देऊन संजीवन योगोपचार प्रकल्प पुण्यातील कबीर बाग मठ या संस्थेनं सुरू केला. केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात प्रसिद्ध असणाऱ्या या मठातील संजीवन प्रकल्पाच्या माध्यमातून अनेक रुग्ण व्याधीमुक्त झाले आहेत. तीनशे वर्ष जुन्या असलेल्या या मठात योगशास्त्राचे धडे दिले जातात. डॉक्टर श्री व्ही करंदीकर उपाख्य आचार्य योगानंद यांनी एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये कबीरबाग संस्थेच्या आवारात योग थेरपी सुरू केली.
ह्या योग थेरपीचं वैशिष्ट्य म्हणजे विविध प्रकारचे रोप आणि पट्टे वापरून आपण सर्व व्याधींवर उपचार करतो. त्याचप्रमाणे आसनांचा जो अभ्यास आहे, जो पारंपरिक आहे, तो पेशंटना करता येणार नाही, परंतु त्यांची व्याधी तर दुरुस्त झाली पाहिजे या दृष्टिकोनातून एकविसाव्या शतकाला उपयोगी असा हा संजीवन योग प्रकार आचार्य योगानंदांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून कबीरबागेमध्ये सुरू केला आणि त्याच्यावर त्यांनी स्वतः विविध व्याधींवर वेगवेगळे पट्टे आणि रोप्स कसे बांधायचे ह्यानुसार संशोधन करून जणू आत्तापर्यंत साडेपाचशे पट्टे त्यांनी किंवा स्ट्रेचेस त्यांनी तयार केलेले आहेत आणि त्या स्ट्रेचेसचा उपयोग आम्ही इथे करतो आहोत.
विविध साधनांचा वापर करून पारंपरिक योग पद्धतीचं सुलभीकरण डॉक्टर करंदीकर यांनी केलं आणि अनेक रुग्णांना व्याधीमुक्त केलं.
प्रोफेशन से मैं मेकअप आर्टिस्ट हूँ और लॉन्ग टाइम स्टैंडिंग आवर्स के हिसाब से अ, पैरों में अ, दर्द शुरू हो गया था, नी के आजू बाजू के मसल्स सब टाइटन हो गए थे. मुझे आए हुए यहाँ दो तीन दिन ही हुए हैं, बट पॉजिटिव बात यह है कि आफ्टर ये ट्रैक्शन रोप थेरेपी करने के बाद विद इन टू डेज़ ही मुझे मेरे मसल में रिलैक्स महसूस हो रहा है और काफ़ी मूवमेंट में भी काफ़ी अच्छा लग रहा है.
या संस्थेत योग थेरपीचं प्रशिक्षणही दिलं जात असून या अभ्यासक्रमाला आयुष मंत्रालयाची मान्यताही मिळाली आहे. आरोग्यम धनसंपदा हे सूत्र लक्षात घेऊन संजीवन योगोपचार प्रकल्प नावाप्रमाणेच अनेक रुग्णांना नवजीवन देत आहे. रोहन गवळी, दूरदर्शन बातम्यांसाठी, पुणे.
महाराष्ट्राला लाभलेल्या समृद्ध ऐतिहासिक वारशाची माहिती सर्वांनाच आहे. या इतिहासाची साक्ष देणारे नमुने आजही राज्यात ठिकठिकाणी आढळतात. यवतमाळ जिल्ह्यातल्या वणी तालुक्यातल्या शिवारात तिसऱ्या शतकातले नमुने आढळले आहेत. या नमुन्यांवरून तत्कालीन समाज आणि धारणा याविषयीची अधिक माहिती मिळू शकणार आहे. पाहुयात याबाबतचा हा वृत्तांत.
यवतमाळ जिल्ह्याला अत्यंत पुरातन इतिहास लाभला आहे. इतिहासाचे अभ्यासक प्राचार्य सुरेश चोपणे यांना वणी तालुक्यातल्या मंदर गावाजवळील धंदर शिवारात अभ्यास करताना काही पुरातन वस्तू आढळल्या. याचवेळी त्यांनी स्थानिक शेतकऱ्यांना याबाबत विचारणा केली. या शेतकऱ्यांना शेत नांगरताना अशा वस्तू नेहमीच आढळतात. अनेक शेतकऱ्यांना तर पुरातन नाणी देखील सापडल्याचं सांगितलं. या नाण्याचा अभ्यास करण्यासाठी इतिहास मंडळाकडे पाठवली असता ही नाणी तब्बल अठराशे वर्षांपूर्वीची असल्याचं सिद्ध झालं. ही नाणी इसवी सन तिसऱ्या शतकातल्या पश्चिम क्षत्रप राजाची असून त्यांना ड्रेकमा असंही म्हटलं जातं. अर्थातच हा काळ सातवाहन राजवटीचा होता. या वस्तूंमध्ये तत्कालीन राजाचा मुखवटा अर्थात मूर्ती, भाजलेल्या विटा, पाणी साठवण्याच्या भांड्याचे म्हणजेच माठाचे अवशेष, दिव्यांचे अवशेष, पाळीव प्राण्यांची हाडे, दात, स्त्रियांची टेराकोटांची माळ, बाजूबंद असे दागिने आढळले आहेत. यासोबतच खुली सभागृह सुद्धा आढळली आहेत. इथं सापडलेल्या विटांवरून या गावातली पूर्वीची घरं विटांची असल्याचं सिद्ध झालं. कालांतराने काही कारणाने गावे उद्ध्वस्त झाली असावीत असा सुरेश चोपणे यांचा अंदाज आहे.
इथल्या राहणीमानाकडे, इथल्या संस्कृ सांस्कृतिक आपण बाजूकडे जर पाहायला गेलं तर इथे ज्या मूर्ती आढळल्या आहेत त्या स्त्रियांच्या मूर्त्यामध्ये स्कर्ट आज ज्याला म्हणतो आपण, म्हणजे लेहंगा अशा प्रकारचा पेहराव आपल्याला आढळतो. चोळी आणि लेहंगा हा प्र प्रकार आढळतो. गळ्यामध्ये ही जी दागिने आहेत म्हणजे मण्यांची, मातीच्या मण्यांची, ती आपल्याला आढळते. कानामध्ये कुंडलं आपल्याला आढळतात. माणसांच्या दागिने, माणसं जे पेहराव घालायचे ती पण जसं धनगर समाज ज्याला म्हणतो, राजस्थानी जे लोक आहेत, तर राजस्थानी लोकांसारखा पेहराव इथे या मूर्त्यावरून आपल्याला दिसते. त्यांच्या डोक्यावरती फेटा, हा फेटा इथल्या मूर्तिकलेवरून आपल्याला पाहायला मिळतो. आज इथे मध्यभागामध्ये जवळजवळ पंधरा दहा ते पंधरा फूट उंच ढिगारा इथे आहे आणि त्या ढिगाऱ्याच्या आतमध्ये विटांच्या भिंती आहेत किंवा टेराकोटाचे मोठमोठे भांडे असतील, दागदागिने असतील, घरातल्या ज्या वस्तू आहेत त्या अजूनही तिथे शिल्लक आहेत.
तब्बल अठराशे वर्षांपूर्वी म्हणजे दुसऱ्या शतकातल्या लोकांचं जीवनमान, त्यावेळची शेती, व्यापार उदीम, सार्वजनिक जीवन, शिक्षण पद्धती, कला संस्कृती याबाबत पुराव्यासहित माहिती होण्यासाठी या परिसराचे उत्खनन होणे गरजेचं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, यवतमाळ. मंडळी, कार्यक्रमात आज इथेच थांबूया. गुड न्यूज महाराष्ट्र कार्यक्रमाचे सर्व भाग तुम्ही DDSahyadriNews या यूट्यूब वाहिनीवर पाहू शकता. तेव्हा पुन्हा भेटूयात पुढील रविवारी याच वेळी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.
सह्याद्री वाहिनी प्रत्येक घरासाठी.